म्हसवड पोलिसांचा अवैध धंद्यांवर कारवाईचा धडाका. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांचे स्टाफसह एकाच दिवसात अवैध दारू विक्री आणि मटका यांच्यावर कारवाई करून 5 गुन्हे दाखल केले. प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असणाऱ्या म्हसवड येथील श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी या देवस्थानच्या ठिकाणी दिवसेंदिवस अवैध धंद्यांचा विळखा जास्तच घट्ट होत चाललेला होता. यामुळे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना याचा खूप त्रास सहन करावा लागत होता. याची दखल घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी पोलीस स्टाफसह एकाच दिवसात अवैध दारू विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई केली आहे. सातारा लातूर या महामार्गावर म्हसवड हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असून इथं दर्शनासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र या राज्यातून असंख्य भाविक नियमित येत असतात. या अनुषंगानं या शहराचं धार्मिक महत्त्व मोठं असून काही लोकांनी इथं स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता खूप मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू केले होते. आज त्यांच्यावर 3 गुन्हे दाखल केले असून देशी दारू आणि हातभट्टी दारू जप्त केली आहे. तसेच अवैध मटका घेणाऱ्या आरोपींवर 2 गुन्हे दाखल करून एकाच दिवसात तब्बल 5 गुन्हे दाखल केले आहेत. अवैध दारू विक्री करणाऱ्या आरोपींची नावं अशी: निलेश बाबू जाधव राहणार म्हसवड, दादासो सोपान जाधव राहणार वडजल, सुनीता आनंदा बनसोडे राहणार रांजणी. अवैध मटका जुगार घेणाऱ्या आरोपींची नावं अशी: दत्ता अंबादास जाधव राहणार म्हसवड, हेमंत दादा जाधव राहणार म्हसवड. सदरची कामगिरी ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, सहाय्यक फौजदार शहाजी वाघमारे, अमर नारनवर, सुभाष भोसले, मैना हंगे, सुरेश हंगे, जगन्नाथ लोबाळ, अनिल वाघमोडे, धीरज कवडे, नागनाथ शिरकुळे यांनी केली आहे. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.